सॉरी, यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक 166 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, My Vision Navodaya admission, My Vision Navodaya admission राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला हे तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 166 अभ्यासूया. सर्वप्रथम आपण या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. पहिला प्रश्न आहे, तरुण मंडळी कशाचा अभ्यास करतात? तरुण मंडळी कशाचा अभ्यास करतात? पर्याय ए विज्ञान विषय, पर्याय बी अभयारण्याचा, पर्याय बी सॉरी पक्षी जीवनाचा, पर्याय सी अभयारण्याचा, पर्याय डी पर्यावरण विषयाचा. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 का आहे? सभासदांची काय इच्छा आहे? प्रश्न क्रमांक 2, सभासदांची काय इच्छा आहे? ए सहलीला जाण्याची, बी निसर्गाबद्दल माहिती जाणून घेण्याची, सी आनंद लुटण्याची, डी अभयारण्याला भेट देण्याची. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक 3, या उपक्रमातून कशाचा लाभ मिळावा असा प्रयत्न आहे? या उपक्रमातून कशाचा लाभ मिळावा असा प्रयत्न आहे? ए जीवनाचा, बी झाडा फुलांचा, सी निसर्ग सानिध्याचा, डी अभयारण्याला भेट देण्याचा. डी अभयारण्याला भेट देण्याचा.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 4 का आहे? अनास्था या शब्दाचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द. पर्याय ए अफाट, बी नुकसान, सी अभ्यास, डी इच्छा. अनास्था या शब्दाचा या उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द अफाट, नुकसान, अभ्यास आणि इच्छा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, अलीकडे निसर्ग आणि मानव यांच्यात अफाट अंतर पडले आहे या वाक्यातील क्रियापद ओळखा. पडले, अफाट, निसर्ग, अलीकडे. या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचे. तर चला आपण काय करू, आता उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला या उतार्यात खालील जे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्या प्रश्नांचं या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळेल. जागतिक पर्यावरण दिनाला म्हणजे 5 जूनला आम्ही आमच्या विज्ञान मंडळाची सहल, कशाची सहल? विज्ञान मंडळाची सहल आयोजित करतो. यंदा अभयारण्याला भेट द्यावी अशी सर्व सभासदांची तीव्र इच्छा आहे. यंदा काय करायचंय? अभयारण्याला भेट द्यावी असं सर्व सभासदांची इच्छा आहे. झाडा फुलांची माहिती मिळून सभासदांच्या निसर्गाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हाही हेतू आहे. सभासदांच्यात निसर्गाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी हाही त्यामागे हेतू आहे. आमच्या मंडळातील काही तरुण मंडळी पक्षी जीवनाचा अभ्यास मोठ्या आवडीने करत असतात. आमच्या मंडळातील काही तरुण मंडळी पक्षी जीवनाचा अभ्यास मोठ्या आवडीने करत असतात. या सहलीमुळे त्यांना पक्ष्यांची माहिती मिळेल व मुख्य म्हणजे पक्षी दर्शनाचा आनंद लुटता येईल. अलीकडे निसर्ग आणि मानव यांच्यात अफाट अंतर पडले आहे. अशा उपक्रमातून सभासदांना निसर्ग सानिध्याचा म्हणजे सभासदांना निसर्ग सानिध्याचा लाभ मिळावा असा आमचा प्रयत्न आहे. या बाबतीत आम्हाला आपले सहाय्य लाभेल हा विश्वास आहे. या ठिकाणी आपण उतारा वाचलेला आहे. आता पहिला प्रश्न पहा, तरुण मंडळी कशाचा अभ्यास करतात? आपल्याला उतार्यात दिलेला आहे. तरुण मंडळी कशाचा, पहा, तरुण मंडळी पक्षी जीवनाचा अभ्यास मोठ्या आवडीने करत असतात. कशाचा? पक्षी जीवनाचा. विज्ञान विषयाचा का नाही, अभयारण्याचा का नाही, तर पक्षी जीवनाचा. पर्याय क्रमांक बी. डी काय? पर्यावरण विषयाचा नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, पक्षी जीवनाचा अभ्यास तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात करत आहेत. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन.
चला पहा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक 2, सभासदांची काय इच्छा आहे? सहलीला जाण्याची, निसर्गाबद्दल माहिती जाणून घेण्याची, आनंद लुटण्याची, अभयारण्याला भेट देण्याची. आताच आपण उतार्यात वाचले का आहे? यंदा अभयारण्याला भेट द्यावी अशी सर्व सभासदांची तीव्र इच्छा आहे. सर्व सभासदांची तीव्र इच्छा का आहे? सहलीला जाण्याची आहे का? नाही. निसर्गाबद्दल माहिती जाणून घेण्याची आहे का? नाही. आनंद लुटण्याची नाही. तर अभयारण्याला भेट देण्याची यंदा सर्व सभासदांची तीव्र इच्छा आहे. कशाला भेट द्यायचं? अभयारण्याला. पर्याय क्रमांक 4 किंवा डी. आपल्याला नवोदय परीक्षेला पर्याय ए बी सी डी असे विचारले जातात. पर्याय ए बी सी डी असे असतात. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, या उपक्रमातून कशाचा लाभ मिळावा असा प्रयत्न आहे? जीवनाचा नाही, झाडा फुलांचा नाही, तर निसर्ग सानिध्याचा लाभ मिळावा असा प्रयत्न आहे. अभयारण्याला भेट देण्याचा नाही. पहा आपल्याला उतार्यात दिलेला आहे. काय दिलेला आहे? पहा, सभासदांना निसर्ग सानिध्याचा लाभ मिळावा असा आमचा प्रयत्न आहे. कशाचा? निसर्ग सानिध्याचा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, निसर्ग सानिध्याचा लाभ मिळावा असा प्रयत्न आहे. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4 आपल्यासाठी अनास्था या शब्दाचा, कोणत्या शब्दाचा? अनास्था या शब्दाचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता? आता अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी उतार्यात कोणता आलाय? अफाट, नुकसान, अभ्यास आणि इच्छा. चला, एखादे आपण काय म्हणतो, आता आम्ही शिक्षक आहोत तर कसं असतं, काही विद्यार्थ्यांची एखादी गोष्ट शिकण्याची इच्छा असते, काही जणांची गणिताविषयी अनास्था असते, म्हणजे त्यांना त्याची आवडच नसते, इच्छाच नसते शिकण्याची. म्हणजे अनास्थाच्या विरुद्धार्थी शब्द काय येतो? तर विरुद्धार्थी शब्द येतो इच्छा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर आहे. काय येतं? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात?
अनास्था या शब्दाचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर इच्छा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अलीकडे निसर्ग आणि मानव यांच्यात अफाट अंतर पडले आहे. या वाक्यातील क्रियापद ओळखा. पर्याय ए पडले, बी अफाट, सी निसर्ग, डी अलीकडे. तर या ठिकाणी क्रियापद आपल्याला ओळखायचे, कोणती क्रिया घडत आहे या वाक्यामध्ये? काय दिले? अलीकडे निसर्ग आणि मानव यांच्यात अफाट अंतर पडले. अंतर पडल्याची क्रिया आहे. तर या ठिकाणी क्रियापद काय येतं? तर पडले. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येतं. काय येतं उत्तर? पर्याय क्रमांक ए पडले हे उत्तर येतं. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, आपले सकाळी गणिताचे तर लाईव्ह तासिका असतातच, त्याबरोबर आपण संध्याकाळी 6 वाजता सुद्धा लाईव्ह तासिकेला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आपण पहिला संख्या आणि संख्या पद्धती घटक घेतला, दुसरा घटक संख्यावरील 4 मूलभूत क्रिया, तिसरा घटक अपूर्णांक, त्याच्यावर 2 तासिका घेतल्या. आज दशांश अपूर्णांक घेतला. उद्याच्या तासिकेमध्ये आपल्याला मापन घ्यायचं आहे. संभाव्य प्रश्न आपण घेत आहोत. त्या ठिकाणी आपल्याकडे दिवस खूप कमी आहेत, 11 दिवस राहिलेले आहेत नवोदयच्या प्रवेश परीक्षेला. आणि 13 जानेवारी 2025 ही सैनिकी स्कूलची फॉर्म भरण्याची शेवटची डेट आहे. ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी भरून घ्या. चला या ठिकाणी आपण थांबूया. दररोजचं मी ग्रुपवर सकाळी सराव पेपर पाठवत आहे, ते सर्वजण सोडवत चला. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.